येणाऱ्या वीस तारखेला आपल्याला आमदार बदलायचा आहे. आपणच आपण सर्व, मी आता गेले वीस दिवस या तालुक्यामध्ये, या मतदारसंघामध्ये फिरतोय. आपण सर्वांनी, या जनतेने, महिला भगिनी, तरुणांनी हे निवडणूक हातात घेतलेली आहे. हे निवड हातात घेतली असताना तुम्हीच तुमचं मत घड्याळ देऊन आपल्याला सचिन पाटील आमदार करायचं आहे. कारण गेल्या तीस वर्षामध्ये आपण बघतोय, तीस वर्षामध्ये तालुक्याचं वाटोळं झालेलं आहे आणि वाटोळं केलेलं हे आत्ताच्या प्रस्थापितांनी. ते वाटोळं भरून काढण्यासाठी, ते वाटोळं झालेलं भरून काढण्यासाठी आपल्याला जसं दादांनी या पाच वर्षात कामं केली, तसंच सचिन पाटलाच्या माध्यमातून.